भगवान baba hanumanji को प्रणाम. महानत्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव: परमेश्वराने घेतली माझी परीक्षा, रागात बोललो होतो शब्द, म्हणून मिळाली शिक्षा. माझे नाव मनोज कवडुजी शिंगणे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा दुसरा अनुभव सादर करीत आहे. भूतबाधेच्या त्रासामुळे त्रस्त होऊन आम्ही परमात्मा एक हा मार्ग स्वीकारला. परंतु माझे नातेवाईक काही दिवसातच मला बोलायला लागले की मार्गात येण्यासाठी घाई केली, इतक्या लवकर मार्गात येण्याचा निर्णय घ्यायला नको होता. तसेच मार्गात आल्यावर माझ्या वागण्यात बदल झाला. मी घरात भांडण करतो, अशा प्रकारे माझ्यावर वेगवेगळे आरोप लावून मला त्रास देण्यास नातेवाईकांकडून सुरुवात झाली. त्यामुळे मी कंटाळून गेलो व एके दिवशी माझ्या तोंडून रागाच्या भरात शब्द निघाले की परमात्मा एक मार्ग वापस करून मी एकाही नातेवाईकाला सोडणार नाही. ज्यांनी मला त्रास दिला त्यांचा खून करून मी परमात्मा एक मार्ग परत करीन. असे बोलल्यामुळे दुसऱ्याच दिवशी माझ्या पत्नीला त्रास सुरू झाला. या त्रासामध्ये माझी पत्नी मोठ्याने बेभान अवस्थेत ओरडून सांगत होती की पांढरे कपडे घातलेला एक व्यक्ती मला सांगत आहे की तू या घरात राहू नकोस, या घरातील लोकांना तुझी काळजी नाही, तू माझ्याबरोबर चल. हे लोक मार्गात येऊन मार्गासारखे वागत नाही. असे ती बेभान अवस्थेत बोलत होती व तिला खूप त्रास होत होता. त्यामुळे मार्गात असणाऱ्या माझ्या मोठ्या ताई सौ. पुष्पाताई दिलीपजी मुळे तसेच मार्गातील सेवक नारायणदादा मंडलेकर व इतर सेवकांना मी माझ्या घरी बोलाविले. ते लगेच आले व त्यांनी मला सांगितले की तुमच्याकडून कोणती तरी चूक झाली असेल म्हणून हा त्रास सुरू झाला आहे. तुम्ही भगवंताजवळ एका तासात 41, 21 आणि 11 फुकांचे तीर्थ बनवून तुमच्या पत्नीला द्या व झालेल्या चुकांची भगवंतांना क्षमा मागा. सेवकांनी सांगितल्याप्रमाणे मी लगेच भगवंतासमोर कापराची ज्योत लावून भगवंताला विनंती केली की माझ्या हातून कोणती चूक झाली आहे हे माझ्या लक्षात येऊ द्या व मला क्षमा करा. तेव्हा माझ्या लक्षात आले की परमात्मा एक मार्गामध्ये राग आणणे बंद करणे असा स्पष्टपणे नियम असतानाही मी रागारागामध्ये मला त्रास देणाऱ्या नातेवाईकांचा खून करणार व परमात्मा एक मार्ग परत करणार असे मी बोललो आहे व मला माझी चूक आठवली. झालेल्या चुकांची भगवंताजवळ क्षमा मागून एका तासात 41, 21 आणि 11 फुकांचे तीर्थ बनवून माझ्या पत्नीला दिल्यास तिला पूर्णपणे आराम मिळाला व सेवकांनी मला सांगितले की येणाऱ्या पंधरवाडी चर्चा बैठकीमध्ये याविषयी तुम्ही भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी तसेच आई वाराणसी व उपस्थित सेवक सेविकांना या चुकीची क्षमा मागावी. सेवकांनी सांगितल्याप्रमाणे मी सेवकांना शब्द दिला व येणाऱ्या पंधरवाडी चर्चा बैठकीमध्ये मी माझी चूक भगवंताजवळ मान्य करून क्षमा मागितली व यानंतर मी कधीही परमात्मा एक मार्ग परत करणार असे म्हणणार नाही, असे भगवंताला वचन दिले. या अनुभवाच्या माध्यमातून मला सांगावेसे वाटते की मार्गातील कुठल्याही सेवकांनी माझ्यासारखी चूक करू नये. कारण परमात्मा एक मार्गात आल्यावर प्रत्येक सेवकांची 4 तत्व, 3 शब्द व 5 नियमांवर भगवंत परीक्षा घेत असतात व या परीक्षांमध्ये आपण खचून न जाता आपले ध्येय मजबूत करण्यासाठी सकाळच्या विनंतीमध्ये व सायंकाळच्या प्रार्थनेमध्ये भगवंताला योग मागावा. आपल्या हातून झालेल्या चुकांची प्रामाणिकपणे भगवंताला रोज क्षमा मागावी. कारण मनुष्य हा चुकीचा पात्र आहे व भगवंत फार दयाळू आहे. भगवंत आपल्या सेवकांना क्षमा करून आपल्या अनुभवातून मार्गाविषयी आपले ध्येय मजबूत करीत असतो. तसेच मार्गातील प्रत्येक सेवकांनी आपले अनुभव सादर करायला पाहिजे, कारण आपल्या अनुभवातूनच मार्गात येणाऱ्या नवीन सेवकांचे ध्येय मजबूत होण्यास मदत होत असते. म्हणून परमात्मा एक मार्ग परत करण्यासारखे कधीही सेवकांनी बोलू नये. लिहिण्यात काही चूक भूल झाल्यास भगवान बाबा हनुमानजी तसेच महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. सेवक मनोज कवडुजी शिंगणे. पत्ता संताजीनगर, कांद्री, कन्हान. मार्गदर्शक श्री उमरावजी बाते. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.